श्री स्वामी समर्थ. अनेक लोकांचा प्रामुख्याने हा मला प्रश्न विचारण्यात येतो, तो म्हणजे गुरुजी, आम्ही आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाण्याचा भरपूर प्रयत्न करतो, परंतु वारंवार काही ना काही अडचणी निर्माण होतात. बऱ्याच वेळेला असं होतं की आता उद्या दर्शनाला जायचं आहे आणि आज काहीतरी विघ्न आलं आणि दर्शन देवीचं तसंच राहिलं. देवीचं दर्शन घडावं यासाठी नक्की आम्ही काय करावं? एक अत्यंत प्रभावी उपाय सांगतो, आपण हा अवश्य करावा. दर्शनाला जाण्यापूर्वी जो आपल्याला शुक्रवार मिळेल त्या शुक्रवारच्या दिवशी आपण दुर्गा देवीच्या दर्शनाला जावं. मंदिरामध्ये गेल्यावर देवीला मसूर डाळ, गूळ आणि लाल फूल आणि नारळ अर्पण करून तिची भक्तिभावाने प्रार्थना करावी. तिला सांगावं, आम्हाला तुझ्या दर्शनाला यायचं आहे, लवकरात लवकर आम्हाला बोलवून घे. त्याचप्रमाणे त्या दिवशी घरामध्ये एक सवाष्ण बोलवून तिला गोडाधोडाचं जेवण घालावं, देवांना नैवेद्य दाखवावा आणि भक्तिभावाने देवीची प्रार्थना करावी. नक्कीच आपली कामना पूर्ण होईल आणि आपलं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.